श्री स्वामी समर्थ. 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 स्वामी समर्थ. श्री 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 स्वामी समर्थ.
ब्लर दिसतंय. येस मयुरीताई, खूप सगळं ट्राय करून झालं पण काही होत नाही आहे आज.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
नेटवर्कचा खूप जास्त प्रॉब्लेम येतोय.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कलेक्शन भरपूर सगळं आहे, ऑफर सगळ्या आहेत, पण प्रॉब्लेम आहे खूप जास्त.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सो जमेल तसं मी फोटोज पाठवायचा प्रयत्न करते व्हॉट्सॲपला.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
ज्यांना कोणाला बुकिंग करायचं असेल तर तुम्ही माझ्या मागच्या व्हॉट्सॲपच्या नंबरला माझ्याकडून फोटोज मागवून घ्या.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला जी जी ज्वेलरी पाहिजे तिचे फोटोज मी तुम्हाला व्हॉट्सॲपला देते.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
त्या तिकडनं तुम्ही बुकिंग केलं तरीसुद्धा चालेल.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
बुकिंग नंबरचा असा स्क्रीनशॉट घेऊन ठेवा.
श्री स्वामी समर्थ.
बुकिंग नंबरचा स्क्रीनशॉट घ्या.
श्री स्वामी समर्थ.
बुकिंग नंबर व्यवस्थित दिसतोय का बघा.
श्री स्वामी समर्थ.
एक्क्याण्णव बहात्तर अठ्ठावीस ब्याऐंशी एकोणतीस हा आपला बुकिंग नंबर आहे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
हा आपला बुकिंग नंबर आहे, याच्यावरती तुम्ही बुकिंग करू शकता.
श्री स्वामी समर्थ.
हा गिफ्ट जे आहे ते तुम्हाला दिलं जाईल, पण आत्ता आत्ताच्या लाईव्हमध्ये म्हणजे दोन वाजल्यापासून म्हणजे दोन अडीच वाजल्यापासून ते रात्री बारापर्यंत जेवढ्या ऑर्डर येतील फक्त त्यालाच गिफ्ट असणार आहे.
श्री स्वामी समर्थ. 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 श्री स्वामी समर्थ.
प्लीज कुठल्याही ताईंनी नाराज व्हायचं नाही.
श्री स्वामी समर्थ.
दुपारच्या आत्ताच्या लाईव्ह नंतर जेवढ्या ऑर्डर्स येत आहेत रात्री बारापर्यंत त्यालाच फक्त गिफ्ट असणार आहेत, बाकीच्या ऑर्डर्सना नसणार आहेत.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सो ज्यांना कुणाला ऑर्डर करायचं असेल तुम्ही या नंबरला व्हॉट्सॲपला मेसेज करून तुमची ऑर्डर बुक करू शकता.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
तुम्हाला फोटोज आणि व्हिडिओज ज्वेलरीच्या या नंबरवरती पाठवले जातील.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
सो व्हॉट्सॲपला मेसेज करा, तुम्हाला सगळे फोटोज आणि व्हिडिओज दागिन्यांचे मी व्हॉट्सॲपला शेअर करेन.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.
कारण का नेटवर्कचा इतका इश्यू आहे, मोबाईलचा नेटवर्कच गायब झाला आहे, त्याच्यामुळे.
श्री स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ.